मुरबाड तालुक्यातील टोकावडे विभागातील चासोळे गावात काल यशदा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा, लाईफलाईन हॉस्पिटल कल्याण यांच्या माध्यमातून तसेच ग्रामस्थ मंडळ चासोळे यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. हे शिबिर चासोळे गावातील जिल्हा परिषद शाळेच्या सभागृहात आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला चासोळे गावातील आणि परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिरात बीपी तपासणी, डायबिटीज तपासणी, ईसीजी तपासणी, डोळे तपासणी तसेच रक्तदान शिबिर आणि इतर तपासण्या झाल्या. जवळजवळ शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सहाय्यक आयुक्त नागपूर सुरेश कांबळे, मुख्य प्रबंधक मुंबई स्वप्नील सोमकुवर, यशदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे, उद्योजक विनोद जाधव, विकास खंडागळे तसेच चासोळे गावातील सामाजिक कार्यकर्ते अरुण राऊत, विनोद राऊत आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद चासोळे गावचे यावेळी जिल्हा परिषद चासोळे शाळेचे शिवाजी तुंगार गुरुजी आणि त्यांचे शिक्षक उपस्थित होते. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा अध्यक्ष पत्रकार भरत दळवी यांनी यावेळी उपस्थिती लावली. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांचा यावेळी प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यशदा संस्थेच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यातील काही मुख्य गावात या आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जात आहे. तसेच काही सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जात आहेत. यशदा संस्थेच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यात भविष्यात आरोग्य उपक्रमाबरोबरच इतर अनेक सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे यावेळी भरत दळवी यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे ग्रामस्थ मंडळ चासोळे यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी वैद्यकीय अधिकारी यांचेही स्वागत करण्यात आले. यावेळी Mande sir, Tungar sir, Mahesh Raut sir, Kakaji Thorat, Kisan Alam, Daji Raut, Sambhaji Alam, Shivaji Nimse, Shakeel Shaikh, Mohammed Shaikh, Vishal Thorat, Manisha Thorat, Kisan Raut, Vilas Raut, Dhanaji Nimse, Eknath Nimse, Anghule sir आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपल्या चासोळे गावात यशदा संस्थेच्या माध्यमातून भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं, काय सांगाल?
या आरोग्य शिबिरासाठी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद, यशोदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे आणि भरत दळवी सर यांच्या माध्यमातून जे आरोग्य शिबिर राबवण्यात आलं, त्यासाठी ग्रामस्थांनी व परिसरातील लोकांनी बहुसंख्येने सहभागी होऊन रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने दिला आहे आणि यापुढे असाच रिस्पॉन्स राहील.
या ठिकाणी आज काही रक्तदात्यांनी रक्तदान सुद्धा केलेलं आहे. हे लाईफलाईन रक्तपेढी बापगावच्या कर्मचारी या ठिकाणी आहेत. कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला? बोला.
खूप चांगल्या प्रकारे.
आज मुरबाड तालुक्यातील चासोळे गावामध्ये यशदा संस्था महाराष्ट्र राज्य तसेच ग्रामस्थ मंडळ चासोळे, आमचे एक सामाजिक कार्यकर्ते अरुण राऊत, विनोद राऊत, गावातील इतर सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून हे दुसरं शिबिर चासोळे गावात झालेलं आहे, ज्याच्यामध्ये ई सी जी तपासणी असेल, ऑक्सिजन तपासणी, बी पी तपासणी, डोळे तपासणी, लाईफ लाईनच्या माध्यमातून रक्तदान शिबिर अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आज या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. पहिलं शिबिर टोकावड्याला झालं आणि त्यामुळे संपूर्ण या माळशेज घाटाच्या पायथ्याशी जेवढी मोठमोठी गाव आहेत, आता पुढचं शिबिर सुरोशी किंवा बारागाव कुतळ या ठिकाणी होणार आहे. दर शनिवारी किंवा रविवारी हे आरोग्य शिबिर आपण यशदा संस्थेच्या माध्यमातून राबवत असतो आणि त्यामुळे मुरबाड, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ भागामध्ये पुढच्या दोन ते तीन महिन्यात हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम, उपक्रम असाच चालू राहणार आहे, जेणेकरून लोकांना दवाखान्यात जायला लागू नये. दवाखाना आपल्या गावात, दवाखाना आपल्या दारी अशा प्रकारची मोहीम संपूर्ण आपल्या मुरबाड तालुक्यात सध्या सुरू आहे आणि टोकावडे भागामधली जी मेन मेन गावं आहेत, मुख्य गावं, त्या ठिकाणी आरोग्य शिबिर आपण राबवत असतो. मी स्वतः त्या आरोग्य शिबिरांना भेट देत असतो. आजसुद्धा मी चासोळे गावच्या शिबिराला भेट दिलेली आहे. इथे आमचे कार्यकर्ते अरुण राऊत, विनोद राऊत तसेच गावातील जे इतर कार्यकर्ते आहेत त्यांनीसुद्धा अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे अकरा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत हे शिबिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण कमीत कमी वेळात हे शिबिर राबवत आहोत आणि संपूर्ण टोकावड्या भागात आणखी शिबिराचे कार्यक्रम, उपक्रम असेच चालू राहणार आहेत. संपूर्ण मुरबाड तालुक्यात आरोग्य शिबिराचा हा झंझावात सुरू राहणार आहे. प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, प्रत्येकजण हा अत्यंत सबळ राहिला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि त्यामुळे या गावात या शिबिराला अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. या गावातल्या जिल्हा परिषद शाळेने खरोखरच जागा उपलब्ध करून दिली, शिबिराला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या भागात आपण लवकरच अरुण राऊत आणि इतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गरजू गरीब मुलांना छत्री वाटप आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम पुढच्या आठवड्यात या भागात जे काही आदिवासी बांधव असतील, आदिवासी विद्यार्थी असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, त्या ठिकाणी एक ते दोन दिवस एक फिरता कार्यक्रम आपला होणार आहे. आणि संपूर्ण भागात भरत दळवी युवा विकास मंच यशदा संस्थेच्या माध्यमातून हे कार्यक्रम भविष्यामध्ये चालू राहणार आहेत. आपली संस्था आणि आपला मंच हा लोकांसाठी काम करतो आहे आणि त्यामुळे जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे आपले ब्रीद वाक्य आहे. चासोळे गावातल्या सगळ्या ग्रामस्थांचं मनापासून आभार व्यक्त करतो. काही जर कमी जास्त झालं असेल तर पुढच्या वेळेला याची उणीव आपण नक्कीच भरून काढू. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे कमीत कमी वेळेत आपण हे शिबिर राबवत आहोत. भविष्यामध्ये भव्य शिबिरं या भागामध्ये राबवण्याचा आपला मानस आहे. धन्यवाद.
Reporter Bharat Dalvi, K T V News, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.